नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. खरं तर आज अनेकांच्या मनात धाकधूक होती, संधी मिळेल का हादरा बसेल या दृष्टिकोनातून अनेक जणांच्या नजरा होत्या ते प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहाकडं. कारण आज सकाळी अकरा वाजता या ठिकाणी pimpri चिंचवड महापालिका निवडणुकीची आरक्षण सोडत जाहीर होणार होती, त्यानुसार ती झाली देखील. पण यामुळं नेमकं हाती काय लागलं? इच्छुक उमेदवारांना संधी मिळणार का? प्रस्थापितांना धक्का बसलाय का? कोणत्या प्रभागामध्ये ओपन जागाच नाही आहे, तर कोणत्या प्रभागात फक्त महिलांचंच राज्य आहे? आणि ओव्हरऑल या सगळ्यांमधून पालिकेवर महिला राजच येणार का? या सगळ्याच गोष्टींची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर अर्थातच आपल्याला या मुलाखतीमध्ये आलेले विशेष राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार विजय जगताप यांना ऐकावंच लागेल. कारण की आतापर्यंत pimpri चिंचवडचा शंभर वर्षांचा इतिहास, याचा धांडोळा, बारकावे सगळे काही त्यांना माहिती आहेत, ते तुमच्यापर्यंत पोचले देखील आहेत आणि भविष्यात पोचवतीलही. पण आता माझं काम त्यांच्याकडून पोचवण्याचं जे आहे ते म्हणजे आजच्या आरक्षण सोडतीमुळं कुठं बिघडलंय, कुठं घडलंय. तर आता अर्थात मी मुलाखतीला सुरुवात करतो आणि माझ्यासोबत आहेत विजय जगताप सर. सरजी, पी सी एम सी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
खरं तर आज सकाळपासून धाकधूक होती, मी तर म्हणतो रात्रीपासूनच सगळेजण देव पाण्यात सोडून बसले असतील, अरे बाबा उद्या काय होणार. त्या दृष्टिकोनातून पी सी एम सी न्यूजनं आज सकाळपासून त्या ठिकाणी लाईव्ह देखील केलं, अनेकांशी आम्ही संवाद साधला. काही जणांचे पायऱ्यांवरनं उतरताना चेहरे पडलेले दिसले, पण काही जणांचे खुललेले दिसले. कोण स्वबळाच्या बाता मारतंय, कोण आम्ही एकटा लढू अशा अँगलनी बोलतंय. पण हे सगळं ठरतं ते आरक्षणावर. म्हणजे महापालिकेच्या द्वाराचं जे काही कुलूप आहे त्याची किल्ली म्हणजे आरक्षण असतं. तर आज किती जणांना ती किल्ली सापडली आहे का कोणी गमावली आहे, याचं एक थोडक्यात छोटंसं एक प्रतिकात्मक उत्तर काय सांगता येईल?
<clears throat> Sir, याचं प्रतिकात्मक उत्तर द्यायचं झालं तर दोन हजार बावीसपासून प्रशासक राजवट pimpri चिंचवड महानगरपालिका आणि अन्य राज्यामध्येच ती लागू झाली. तर गेले चार वर्ष आणि भाजपच्या सत्ता काळाचे पाच वर्ष म्हणजे नऊ वर्ष इलेक्शनच नसल्यामुळे एक प्रचंड आपण म्हणू शकतो की एक धरण तुंबणं हा जो प्रकार असतो तसं ही कार्यकर्त्यांची प्रचंड घुसमट झाली होती. आणि प्रशासक राजवटीचा जो काही प्रदीर्घ कालावधी चार वर्षाचा लागला त्यामध्ये तर मी तर अतिशयोक्ती नाही, परंतु असं ठामपणे म्हणेल की कार्यकर्त्यांची एक पिढी यामध्ये बर्बाद झाली, नुकसान झालं त्यांचं. कारण की दर नव्या पाच वर्षांनी कार्यकर्त्यांमध्ये सर्व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा जोश असतो, उत्साह असतो. निवडणूक म्हटलं की त्यांच्या अंगात एक वेगळं चैतन्य निर्माण होत असतं. आणि आता ह्या पार्श्वभूमीवर आज ज्या सोडतीचं जर आज आपण चित्र पाहिलं तर या सोडतीमुळे आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक प्रस्थापितांना धक्का बसलाय का, किंवा कोणाचे सगळ्यांनी जे काही देव पाण्यात बुडवले होते त्यानुसार काय आता वेगळी गणितं घडणार का? तर माझं एक राजकीय ह्या शहराचा बारकाव्याने अभ्यास केल्यानंतर माझ्या अशी असं एक लक्षात आलं की या शहरातला जो काही भूमिपुत्र आहे, जो गाववाला आहे, जो मराठा आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का किंवा काहीच त्याला त्याचं काहीच नुकसान झालं नाही असं मी ह्या मतावर आहे. कारण की जेवढे या शहरातले निवडणूक लढवणारे सगळे मराठा आहेत, ह्या सगळ्यांनी ओबीसी दाखले काढून घेतलेले आहेत, <laughs> त्यामुळे त्यांनी त्यांची सोय केलेली. त्यामुळं जरी सर्वसाधारण पुरुष महिला असो किंवा ओबीसी असो, ते कुठूनही लढायला रिंगणात आहेत. म्हणजे त्यांचं त्या अर्थाने काही नुकसान झालं अडलेलं नाही, नाही झालेलं.
काही अडलेलं नाही, काही नुकसान झालेलं नाहीये. सर, काही मजेशीर बाबी देखील आपल्याला या आरक्षण सोडतीमध्ये पाहायला मिळाल्या. तर उदाहरणार्थ काही प्रभागांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दहा, अठरा, एकोणीस, बावीस या ठिकाणी खरं म्हणजे ओपनसाठी एक चंगळ म्हणजे दोन अराखीव त्या ठिकाणी, दोन खुले त्या ठिकाणी प्रभागच्या जागा झालेल्या आहेत. तर यासाठी कुठेतरी एक ओपनसाठी एक म्हणतो ना आपण एक बूस्टर डोस मिळाला असं तुम्हाला वाटतं?
हो, बूस्टर डोस नक्की मिळाला आहे. कारण की अनेक तुम्ही जे उल्लेख केलेले जे काही प्रभाग आहेत त्यामध्ये जसं म्हणतो ना बंपर लॉटरी लागणे, तसं सर्वसाधारण गटासाठी ती लॉटरी लागलेली आहे.
हम्म
आणि त्यामुळं कार्यकर्त्यांची पक्ष पर्यायाने जे काही आता शहरामध्ये जे काही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जे काही रणसंग्राम त्या तुलनेत चालणार आहे, त्यामुळं त्यांची चंगळच उडालेली आहे. त्यामुळं एक वेगळी रोमहर्षक लढाई पुरुषांमध्ये, सर्वसाधारण पुरुषांमध्ये यावेळेस पाहायला भेटेल.
हम्म नक्कीच. सर, आपण जर आता आरक्षण सोडतीचा विचार केला तर एकूण एकशे अठ्ठावीस जागा आहेत, त्यामुळे चौसष्ट अर्थात महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि मग त्यानुसार आरक्षणाचा जर विषय पाहिला तर S C, S T, O B C आणि मग ओपन. तर यामध्ये महिलांसाठी निश्चितपणे यंदा मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्यांना ओपनमधून सुद्धा संधी मिळालेली आहे, ओबीसी मधून संधी मिळालेली आहे, शिवाय त्यांच्या आरक्षित जागा वेगळ्या आणि खुल्यातून पण संधी मिळालेली आहे.
अगदी बरोबर.
तर अशा वेळी या ठिकाणी महिला राज येण्याची शक्यता निर्माण झाली आहे का असं वाटतं?
नक्कीच, नक्कीच. मागचं दोन हजार सतराचा जर आपण अभ्यास केला, दोन हजार सतरामध्ये एकूण पासष्ट महिला नगरसेविका निवडून आल्या होत्या.
बरोबर बरोबर
म्हणजे महिलांसाठी आरक्षण होतं चौसष्ट जागांचं, एक जागा.
हो, त्याच्यापेक्षा एक एक्स्ट्रा.
परंतु यावेळेस ही संख्या चौसष्टवरून कदाचित पंच्याहत्तर ते सत्याहत्तरपर्यंत जाण्याची शक्यता आहे.
अच्छा.
त्याचं कारण असं की एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाली आणि महिलांना तेहतीस टक्के आरक्षण लागू झाले, त्या त्यानंतर खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांनी पाऊल टाकलं आणि नगरसेविका म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीला नव्या अर्थाने सुरुवात केली. आता ब्याण्णवला जे काही तेहतीस टक्के आरक्षण होतं तेव्हाचा या शहरातल्या एकूणच महिला आणि त्यातल्या त्यात भूमिपुत्र असणाऱ्या महिला ह्या आता लढू की नको की पालिकेत प्रवेश करू की नको, परंतु त्यांनी ते ब्याण्णवची जी काही टर्म होती ती चाचरण्यात गेली. परंतु जेव्हा दोन हजार बारामध्ये पन्नास टक्के आरक्षण झालं तेव्हा मग तुल्यबळच महिला आणि पुरुषांचं समान संधी झाली. त्यामुळं महिलांमध्ये अवेअरनेस आणि एकूणच शिक्षण आणि एकूणच शहराचा वाढता विस्तारामुळे ज्या जो जी पूर्वापार प्रघात होता, परंपरा होती भारतीय संस्कृतीमध्ये की महिलांनी चूल आणि मूल, परंतु महिलांना राजकारणाची द्वारं खुली करण्याचा खऱ्या अर्थाने क्रांतिकारी निर्णय चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर झाला.
बरोबर.
दोन हजार बाराला त्याचा स्फोट झाला, म्हणजे पन्नास टक्के आरक्षण तेव्हा झालं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता ह्या वेळेस असं होईल की आता चौसष्टचं प्रमाण म्हणजे महिलांनाच आता सगळ्या तुलनेत सगळ्या क्षेत्रात जे काही त्यांचं संधी मिळत चाललेली आहे. आणि राजकारणातही म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षाचं जर धोरण बघितलं, त्यांची आखणी बघितली, त्यांची मांडणी बघितली तर महिलांना सर्वाधिक स्पेस, महिलांसाठी अनेक तरतुदी. मग तुम्ही जर आत्ता बघितलं असेल तर महिलांसाठी लाडका लाडकी बहीण योजना असेल किंवा आता बिहारमध्ये महिलांसाठी जे काही पॅकेज जाहीर केलं, त्यामुळं महिला ह्या आता पुरुषांपेक्षाही वेगाने राजकारणात स्थिरावलेल्या आहेत आणि त्या येतील.
योजना.
आणि pimpri चिंचवड महानगरपालिकेत चौसष्टवरून त्यांचं प्रमाण दहा ते बारा संख्येने वाढून महिलांचं राज येणार हे शंभर टक्के आहे.
नक्कीच सर. आणखी एक असा महत्त्वाचा आहे म्हणजे मुद्दा तो की ओबीसी म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग आपण याच्यामध्ये जर पाहिलं तर चौतीस जागा या ठिकाणी आहेत ओबीसी आणि त्यामध्ये सतरा महिलांसाठी राखीव आहेत आणि सतरा पुरुषांसाठी. ॲक्च्युली जे प्रमाण आहे ते चौतीस पूर्णांक छप्पन म्हणजे ते पस्तीसकडे जायला पाहिजे, पण तिथे मग एक पुरुषाची संख्या त्या ठिकाणी वाढणं अपेक्षित होतं, पण इथे तसं केलेलं नाही. त्यांनी पस्तीसच्या ऐवजी चौतीसचं डिव्हाइड केलं आणि सतरा सतरा केलं.
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे इथे जी एक संख्या कमी झाली आहे, पण तिकडे जर आपण सर्वसाधारण म्हणजे ओपनमध्ये जर आपण गेलो तर एकाहत्तर जे आहे त्यात सुद्धा महिलांना जे स्थान देण्यात आलंय त्यामध्ये पस्तीस महिला आणि छत्तीस पुरुष.
हो,
म्हणजे इकडे एक पुरुष जरी तुम्ही कमी झाला असला तरी तिकडे तो पुरुष त्यांनी हा म्हणजे मला असं म्हणायचं की महिलांच्या दृष्टिकोनातून यंदाची महापालिका निश्चितपणे एक आपण म्हणतो ना की त्यांचं जे ध्येय आहे भविष्यातलं ते पूर्ण करण्याची एक संधी मला असं वाटतं किंवा प्लॅटफॉर्म त्यांना मिळाला असं यातून दिसते.
ते भरून काढलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
अगदी बरोबर. कारण की तुम्ही जे मगाशी सांगितल्याप्रमाणे ओ बी सी महिला आणि ओ बी सी पुरुष आणि सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष ह्यामध्ये महिलांना जो काही आरक्षण सोडतीमध्ये जे काय अग्रक्रम देण्यात आलेला आहे, एक जागा पुरुषांची कमी झालेली आहे, एक जागा महिलेची कमी झालेली आहे.
पुरुष, बरोबर,
परंतु ती तुलनात तुलनात्मक जर आढावा घेतला, आता जर तुम्ही अनुसूचित जमातीचं जर पाहिलं तर तिथे महिला एक संख्येने जास्त आहे, बरोबर आहे,
हां, बरोबर. म्हणजे दोन महिलांसाठी आणि एकच पुरुषासाठी आहे.
एकच पुरुष आहे. महिलांना तिथे जास्त संधी दिलेली आहे अनुसूचित जमातीमध्ये.
बरोबर बरोबर,
तर हा एक प्रकारे महिलांना ही म्हणजे क्रांतिकारी निर्णयाची चांगली सुरुवातच म्हणायला लागेल.
खरं.
आणि pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये तर म्हण मगाशी म्हटल्याप्रमाणे ते होऊ पण शकतं.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकोणतीस आणि तीस जे प्रभाग आहेत त्यामध्ये या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोन्ही महिलांच्या जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. पण आणखी एक ट्विस्ट आहे, एक प्रभाग क्रमांक तीस मध्ये त्यामुळे झालंय असं की तिथे ओपन जी झाली आहे जागा ती फक्त महिलेसाठी झालेली आहे आणि इतर ज्या तीन जागा आहेत त्या एस सी, एस टी आणि ओबीसी असं आरक्षण पडलंय. त्यामुळे पुरुषाला संधीच नाहीये. म्हणजे त्यामुळे नेमकं म्हणतो ना आपण चारही जागा राखीव झाल्या, तर हे असं एक वेगळं यामध्ये आपल्याला समीकरण पाहायला मिळालं. हे कशामुळे घडलं असावं काय?
आता हे कसं झालं, हा जो महानगरपालिकेने जे आज लॉटरी सोडत काढली, म्हणजे मी जिथं त्याची काही क्षणचित्र पाहिली तर अतिशय पारदर्शक पद्धतीने त्यांनी हे केलं, म्हणजे कुणाच्याही शंकेला त्यामध्ये कुठल्याही प्रकारची
बरोबर बरोबर, नक्की सर. आज प्रत्येक उमेदवारानं विविध पक्षांच्या जे काही पीसीएमसी न्यूजवर पण ज्या काही प्रतिक्रिया दिल्या त्यामध्ये हेच सांगितलंय की इतकी पारदर्शकता आज आम्हाला पाहायला मिळाली.
हो. आणि त्यामध्ये महिलांना जे काही स्पेस मिळालेला आहे आणि पुरुषांना काही प्रभागांमध्ये वंचित राहायला लागलेलं आहे.
हम्म हम्म
परंतु तुम्ही असे पण काही प्रभाग आहेत, प्रभाग क्रमांक दोन असेल, प्रभाग क्रमांक दहा असेल, की जिथं पुरुषांना फार स्पेस मिळालेली आहे.
बरोबर बरोबर, अठरा एकोणीस बावीस, नक्की नक्की.
हो हो, पुरुषांना
म्हणजे मी तर म्हणतो बॅलन्स साधण्याचा प्रयत्न झालेला आहे हा.
साध. आणि हे कसं आहे, म्हणजे काही गोष्टी ह्या ठरवून नाही, परंतु ते योगायोगाने ते घडल्या गेलेल्या आहेत, घडल्या गेलेल्या आहेत.
नाही घडलेले आहेत घडलेले आहेत नक्कीच. सर आता थोडंसं पक्षनिहाय आपण जाऊयात. भले आता तुम्ही म्हणताय की बाबा महिलांना म्हणजे त्यांच्या राखीव जागांमधून तर आहेच, म्हणजे महिलांसाठी राखीव ही तर त्यांच्यासाठी स्पेशली झाली जागा, किंवा जे काही आरक्षित आहेत तिथेही महिलांसाठी जागा आहेत, पण पक्ष खरंच तिथे अशा महिलांना संधी देणार का जिथे पुरुष आणि महिला दोघेही उभं राहू शकतात, पण तिथे महिलांसाठी पक्ष किती प्रयत्न करणार आहे त्यांना तिकीट देण्यासाठी, हाही विचार करावा लागेल. नाहीतर मग पुरुषांना घरी बसावं लागेल. <laughs> आणि मला असं वाटत नाही पुरुषांच्या हातात आजही पुरुषप्रधान संस्कृती आणि सगळं चालतं, म्हणून तर अजून आपला महिला मुख्यमंत्री अजूनपर्यंत झालेले नाहीत. तर काय वाटतं, पक्ष खरंच जे या आरक्षण सोडतीतून महिलांसाठी जे चित्र उभं राहिलंय तसंच चित्र आपल्याला उमेदवारीत पाहायला मिळेल का?
नक्कीच पाहायला भेटेल. कारण की आज जर तुम्ही या शहराच्यातल्या शहरामधील जे काही महिला आहेत विविध पक्षांमधल्या, मोजक्याच काही पाच सहा महिला आहेत ज्या प्रभावीपणे यांनी या शहरात मागल्या काही सहा टर्ममध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचीच नावं वारंवार चर्चेत पण येतात.
हम्म, हम्म.
परंतु अशा पण काही महिला आहेत की ज्या जरी प्रभावी नेतृत्व नसलं, संवाद कौशल्य नसलं, परंतु त्यांच्यातले जे काही नेतृत्वाचे सुप्त गुण आहेत ते काही लपून राहिलेले नाही आहेत. फार तर त्या फार प्रभावी धाडसाने बोलू शकत नसल्या, परंतु प्रश्न मांडणे, जिज्ञासा, अभ्यास करणे ह्याविषयी महिला तुलनेने समतुल्य झालेल्या आहेत.
बरोबर.
फक्त आता उमेदवारी देताना पक्षापुढे नक्कीच प्रश्न पडेल की बाबा ही महिला सक्षम असेल नसेल, परंतु जेव्हा ब्याण्णवपासूनचा जर आपण इतिहास पाहिला तर तेव्हा तर कोरी पाटी होती. मग त्यानंतर ज्यांना संधी मिळाल्याशिवाय त्या प्रभावीपणे काम करू शकणार नाही.
हम्म.
त्यामुळे संधी देणं हे प्रत्येक पक्षाच्या हातात आहे आणि संधी मिळाली की त्याचं सोनं करणं हे महिलांच्या हातात आहे.
बरोबर. सर, आपण अशी अनेक उदाहरणं पाहतो, म्हणजे काही नगरसेवक पहिल्यांदा उभे राहतात, निवडून येतात, एक टर्म येते, दुसरी टर्म पण त्यांच्याच सोयीचं आरक्षण त्यांच्या सोयीचं आरक्षण पडतं, दुसऱ्यांदा पण निवडून येतात आणि नेमकी पुढची टर्म येते आणि त्यावेळी मात्र महिला आरक्षण पडतं. मग अशावेळी घरातला उमेदवार त्या ठिकाणी दिला जातो आणि मग म्हणजे केवळ ती महिला उभी आहे पण असतो त्याच्या मागे तो पुरुषच, म्हणजे नगरसेवक कोण नेमकं असं.
बरोबर,
तर अशी चित्र यंदा देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात.
शंभर टक्के. कारण की तुम्ही जर बघितलं तर म्हणजे अगदी ग्रासरूटला जर बघितलं तर सरपंच, ग्रामपंचायत सदस्या, महिला सदस्या ह्यांचा कारभार कोण हँडल करतं ग्रामीण भागात?
हम्म.
तर सगळे त्यांचे पतिराज.
हम्म. बरोबर.
हां, म्हणजे फार आता संसद जर सोडली तर बहुतेक ठिकाणी ग्रासरूटपासून महि पुर महिला जागेचं नेतृत्व पुरुषच करत आलेलं आहे. आत्ता जर तुम्ही मध्यंतरी सुनेत्रा पवार जेव्हा खासदार म्हणून निवडून गेल्या तेव्हा सुप्रिया सुळेंची एक कॉमेंट्स फार गाजली होती. सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की आता त्यांची बॅग घेऊन काय अजितदादा जाणार का संसदेमध्ये?
बरोबर.
म्हणजे कुठेतरी ती बोचणारी टोच होती. परंतु अजितदादा गेले तीन चार दशक महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, तर तो भाग सोडून देऊ आपण. परंतु तसं चित्र काही होणार नाही. म्हणजे महिला सक्षमतेने ते काम करू शकतात आणि त्यांना जर संधी दिली तर ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्यांच्या मागे अप्रत्यक्षरित्या त्यांचा पुरुषाचा वर्चस्वाचा म्हणा, नेतृत्वाचा म्हणा, तो धाक म्हणा किंवा त्याची मागची जी शॅडो आहे ती शंभर टक्के राहणार आहे,
नक्की, म्हणजे महिला राज असलं तरी मागे मात्र शाडो राहणार आहे.
शॅडो राहणार आहे.
ओके. आता थोडंसं आणखी जर आपण पक्षांच्या विचाराच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर एकीकडे महायुती आहे, एकीकडे महाविकास आघाडी आहे. ती होणार आहे न होणार आहे अजून हा भाग तर क्लिअर नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षण सोडत झाल्यानंतर शोध सुरू होतो तो उमेदवारांचा.
एकतर आता अशा आरक्षित जागांवर तेवढा तुल्यबळ सक्षम उमेदवार शोधणं हे पक्षासाठी आता महत्त्वाचं असतं. बाबा या कॅटेगरीतनं मला जर उमेदवार द्यायचा असेल तर तिथे कोण सक्षम आहे. पण इच्छुकांचीच मांदियाळी यंदा इतकी आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की पक्षाला शोधायला फार त्रास होईल. म्हणजे आता आरक्षित जागांवर देखील चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या महिला देखील आहेत किंवा पुरुष देखील आहेत. मग अशांमध्ये जी काही चुरस लागणार आहे त्यात कुठे बंडखोरी, आउटकमिंग, आउटगोईंग, इनकमिंग होण्याची शक्यता वाढेल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के वाढणार. प्रबळ पक्ष जर म्हटलं या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तर प्रथम क्रमांक भाजप आणि दुस दुसऱ्या क्रमांकाला अजित पवारांची राष्ट्रवादी राहणार आहे. तर त्यांच्यामध्ये जी काही इच्छुकांची आज मांदियाळी आहे, तुलनेने आज भाजप असा दावा करते की आमच्याकडे एकशे अठ्ठावीस प्रभागांमध्ये सक्षम उमेदवार आहेत, सॉरी एकशे अठ्ठावीस उमेदवार आहेत छत्तीस प्रभागांमध्ये आणि ते पण सक्षम आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला बत्तीस प्रभागांमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची विवंचना नाही आहे इच्छुकांची.
बत्तीस प्रभागांमध्ये, हां. हम्म. नाही, हां.
त्या तुलनेत राष्ट्रवादी जर म्हटलं तर ती दोन नंबरला आहे. आजही काही काही नाही, मी तर म्हणतो निम्म्यापेक्षा अधिक भागात तर राष्ट्रवादीला उमेदवारी उमेदवार कार्यकर्ते मिळणे फार अवघड आहे. शिंदे शिवसेना झालं, शरद पवारांची राष्ट्रवादी झालं, काँग्रेस तर पार तळालाच आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये तर इतकी मारामारी आहे, म्हणजे कार्यकर्ते इच्छुक मिळवणे आणि का काँग्रेसचं तिकीट घेणं हा एक फार मोठा, म्हणजे ते काँग्रेस आता कशी ही लढाई लढणार हा एक माझ्यापुढं फार मोठा प्रश्न वाटतोय. कारण की मागच्याही वेळेस काँग्रेसने शून्य जागा मिळवल्या होत्या आणि यंदाही आता काँग्रेसचं गेले नऊ वर्षाचं कामगिरी पाहता त्यांनी कुठल्याही प्रकारचं संघटनात्मक म्हणा किंवा अन्य काही कार्मिक कार्यक्रम म्हणा किंवा जी काही ठसा उमटवायला पाहिजे होता तो काही झालेला नाही आहे. त्यामुळं भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादी ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना तिकीट मिळवण्यासाठी ही ते प्रचंड गर्दी आणि मारामारी असेल.
नक्कीच. पण सर, जर म्हणजे आता आज ज्या आपण काही प्रतिक्रिया ऐकल्या किंवा त्यांनी प्रतिक्रिया आपल्या चॅनलला दिल्या त्या माध्यमातून त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्ही स्वबळावरची तयारी केलेली आहे, जर उद्या आघाडी किंवा युती झालीच नाही, मी दोन्ही कडच्या नेत्यांकडचं सांगतो, तर आम्ही स्वबळावर लढू शकू. पण स्वबळावर लढायचं असेल तर निश्चितपणे महायुतीची जी काही आत्ताची जी एकत्रित आपण ताकद म्हणतो तर ती विखुरली जाणार आहे. त्यात मुळात ऑलरेडी दोन पक्ष असे आहेत जे पक्ष फुटीमुळे विखुरले गेलेले आहेत आधीच, त्यामुळे त्यांची निम्मी ताकद परत कमी झालेली आहे. त्यामुळे पुन्हा तिथे वर्चस्व भाजपचाच राहतो. म्हणजे भाजप सातची निवडणूक असो, बाराची असो किंवा सतराची असो, तिन्ही ठिकाणी भाजप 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 म्हणूनच लढत आलेली आहे. पण ज्या दोन टर्म मागच्या सात असेल बारा असेल, ज्या राष्ट्रवादीनं एकत्रित राहून म्हणजे एकसंध होती तेव्हा जे आपलं वर्चस्व दाखवलं होतं ते मात्र सतराला कुठेतरी कमी पडल्याचं आपण पाहायला मिळालं. अर्थात तरी ती एकसंध होतीच, पण आता तर शरद पवार आणि अजित पवार हे दोन वेगवेगळे पक्षाचे नेतृत्व करतात, तर त्याचा फटका दोन्ही ठिकाणच्या आघाडी आणि युतीला बसू शकतो का?
अगदी बरोबर, बसू शकतो. आज जरी भाजपचं पारडं शहरामध्ये ज जड वाटत असलं किंवा जास्त वाटत असलं तरी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी जर एकत्र आले तर ते भाजपला निश्चित प्रकारे शह देऊ शकतात. आता भाजपने
मग तसं त्या शिवसेनेबाबत असं म्हणता येतं का?
शिंदेच्या शिवसेनेबाबत
आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, कारण की हे दोघं तर येणं, दोघं एकत्र येणं म्हणजे अर्थातच एक महायुतीतला आणि एक महाविकास आघाडीतला घटक पक्ष एकत्र येणार.
उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे, म्हणजे तसा जर इतिहास पाहिला एकोणीसशे शहाऐंशी पासूनचा, म्हणजे एकत्रित शिवसेनेपासूनचा जरी पाहिला तर शिवसेनेचा जीव हा आजपर्यंत शहाऐंशी पासून ते आत्तापर्यंत फार तोळामासा या शहरात राहिलेला आहे.
अच्छा,
हां, म्हणजे आठ येणं, तेरा येणं, अकरा येणं तुरळकच त्यांचं आहे.
हे तुरळक अगदी.
म्हणजे भाजपही आत्ता दोन हजार बाराच्या निवडणुकीला तीन संख्या होती भाजपची.
बरोबर बरोबर,
भाजपला बळ दोन हजार चौदा नंतर जेव्हा राज्यात सत्ता आली आणि सतराला महेशदादा अजित आणि लक्ष्मणभाऊ जगताप यांनी जे काही इथं वर्चस्व निर्माण केलं त्यामुळे भाजपचेही दिवस पलटले.
हां, बरोबर. हम्म
परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर भाजपला शह नक्कीच मिळू शकतो. आणि भाजपला जर भाजपचा पराभव करायचा आहे किंवा भाजपला टक्कर द्यायची तर असे प्रभावी मुद्दे त्यांच्या तोफा ह्या सध्या फार प्रभा ठरतील निवडणूक प्रचारामध्ये, असे काही मुद्दे पण आहेत. परंतु तो राष्ट्रवादी ह्या दोन्ही एकत्र किती त्याचा वापर कशा पद्धतीने ते अटॅकिंग करते हे पण फार महत्त्वाचं आहे पाहायला गेलं तर. कारण की आजही डॅमेजमध्ये भाजपला करू शकतो एवढे मुद्दे या शहरामध्ये, हे स्मार्ट सिटीतले कामं असो, शहरातलं प्रशासकीय राजवटीतलं काम असो किंवा जे काही भ्रष्टाचाराचे आरोप असो, म्हणजे त्यांचा एक स्टँडिंग चेअरमन तर चेअरमन असताना भ्रष्टाचारा त्याला अँटी करप्शननी पकडला होता.
हम्म हम्म भ्रष्टाचाराचे आरोप असतील. बरोबर बरोबर
तर असे जे काही मुद्दे आहेत आता ते हे किती प्रकारे प्रभावीपणे राष्ट्रवादी त्याचा फायदा घेऊ शकते हे. पण आता ह्याच्या उलट जर भाजपने राष्ट्रवादीवर आरोप करायचं म्हटलं तर दोन हजार बारा ही शेवटची सत्ता होती राष्ट्रवादीची, आणि ठीक आहे राष्ट्रवादीने भ्रष्टाचार केला, पण त्यावेळेस काय केला तर J N N I U R M योजना जी आहे त्याच्यामधली काही लफडे असतील, भ्रष्टाचार असतील, परंतु तो आता त्याच्या पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं आता सांगायला ताजा मुद्दा म्हटलं तर दोन हजार सतरापासूनचं भाजपचा जो काही कारभार आहे ते राष्ट्रवादीला आणि रा भाजपला हे त्यांचे जे काही मुद्दे त्याचं फेस करणं किंवा त्याच्यावर आवर घालणं किंवा त्याला कंट्रोल करणं हे थोडं जड जाऊ शकतं. पण जर रा पण आत्तापर्यंतचं जर कालपर्यंतचं राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत योगेश बहल यांचं जे काही काही मुलाखती मी पाहिल्या, त्यांचं प्रेस कॉन्फरन्सही पाहिली, काही चॅनललाही त्यांनी इंटरव्ह्यू दिले, परंतु ते कुठेतरी मला ते कच खाऊ वाटतात. म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे भिडायला हवं आहे ते भिडणं दिसत नाही आहे.
त्यामुळं भाजपला हे जर राष्ट्रवादी अशी मनमेवसारखी राहिली तर भाजपला ते फार चांगलंच आहे त्या दृष्टीनेच.
चांगलंच आहे सर. थोडंसं मी पुन्हा एकदा आरक्षणाकडे येतो. म्हणजे मुळात मला असं म्हणायचं, आज आरक्षण जाहीर झालं, सोडत त्याची जाहीर झाली, पण आता प्रत्येक पक्षाकडे आपण जे म्हणतो की जे उमेदवार असायला हवेत तर तशी आता home to home, house to house आता सगळं सुरू होईल. बाबा या प्रभागातून कोण आपल्याला हा चांगला उमेदवार आहे, इथं आता हे आरक्षण पडले तर इथे चार पाच जण आहेत त्यातला कोण निवडायचं आहे. तर ही जी स्ट्रॅटेजी आहे हे प्रस्थापित पक्ष चांगल्या पद्धतीनं याच्या आधी करतायत. भाजपनं ते केलंही असेल, अजितदादांच्या राष्ट्रवादीने देखील केलेलं असेल, पण महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर तिथे तसं काही होण्याची शक्यता आहे का? म्हणजे बाबा जर आरक्षण पडले तर एखादा इथे तिकीट मला नाही मिळालं, इच्छुक असू तर तो तिकडे जाण्याची शक्यता, असं काही घडू शकतं?
घडू शकतं, कारण की दोन्ही आता वेट अँड वॉचवर आहेत. आजपासून ती यंत्रणा सुरू झाली. म्हणजे आता आपल्या अधिक आपल्याकडे समजा दहा गुण असतील तर अजून पंधरा गुणवाला जर कोण समोरचा असेल तर त्याला जाळ्यात घेणं हे प्रकार आजपासून सुरू होतील.
बरोबर बरोबर.
परंतु महाविकास आघाडीचं आत्ता जे तुम्ही बोललात त्याप्रमाणे उमेदवारांची तिथे खरंच अतिशय दयनीय अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे.
दयनीय अवस्था आहे.
त्यामुळं ते मुळात झाले काय माहिती आहे का संदीप सर, की ही जी काही प्रभाग पद्धतीमुळे ना सामान्य नागरिक म्हणा किंवा ज्याला खऱ्या अर्थाने चांगला कार्यकर्ता, ज्याला लढायचं आहे, तो ह्या प्रभागाचा एवढ्या मोठ्या विस्तारामुळे लढू शकत नाही.
हां, बरोबर.
कारण की ही निवडणूक आता काही दोन दोन पाच लाख किंवा दहा लाखापर्यंत राहिलेली नाही.
नाही,
म्हणजे इथं कोट्यवधींचा चुराडा करणारा उमेदवार शोधला जाणार. मग तो किती खर्च करतो, त्याची निवडून येण्याची क्षमतेपेक्षा त्याच्याकडे किती पैसा आहे हे पाहिलं जाणार. कारण की मागच्या अनेक सहा निवडणुकांमध्ये बघितलं तर पैशाचा वारेमाप वापर हा प्रत्येक पक्षाने केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात सुरुवातीच्या काळात तीन निवडणुका काँग्रेसने, नंतरची तीन निवडणुका राष्ट्रवादीने आणि सतराला तर भाजपने तर काय म्हणजे ते महापूरच पैशाचा केला होता. त्यामुळं कार्यकर्ते इकडनं जाणं किंवा इकडचा कार्यकर्ता तिकडे येणं, बहुधा मला एक अशी शंका वाटते की राष्ट्रवादी जी काही आज थोडंसं धोरण एक एक काउंटर करत नाही फार प्रभावीपणे भाजपला, त्यामागचं पण हे कारण असेल की बाबा जर आपल्याला इकडे संधी मिळेल नाही तर भाजप हा एक पर्याय असू शकतो, असं पण ती चाल असू शकते.
बरोबर. बरं सर, आता समजा यांनी स्वभाव लढायचं ठरलं तर मग पुन्हा एकदा मैत्रीपूर्ण लढती हाच प्रकार समोर येतोय.
हो,
कारण की आता वेगळं लढू नंतर बघू, म्हणजे जर महापौर तुमचा तर स्टँडिंग कमिटी आमची, म्हणजे अशा अँगलनी जर ह्यांनी जर आत्ताची धोरणं धरली असतील तर तसं काही घडू शकतं का?
घडू शकतं. कारण की ह्यामध्ये एक सावध भूमिका फार आहे ना दोन्ही पक्ष घेणार, की जेणेकरून आपल्या वरच्या मैत्रीला कुठे धक्का बसू नये किंवा काही जण म्हणजे ते त्वेषाने रागाने पार्थ पवारचा मुद्दा काढतील किंवा भाजपच्याही सत्ताकाळाचा, परंतु त्या त्या पक्षांकडनं पण समज देण्यात येईल की फार तुम्ही जास्त हे करू नका, जेवढं
बरोबर
तुम्हाला मुद्दे मांडायचे आहेत आणि बेसिकली माझ्या मते तरी शहरातील जे काही मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे पाणी असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, ह्या प्रभावी मुद्द्यांवर पण ही निवडणूक जाऊ शकते आणि ती जाईल असे चिन्ह आहेत.
ओके सर, अगदी एक शेवटचाच प्रश्न. म्हणजे मला असं म्हणायचं की आत्ता जी आरक्षण सोडत जाहीर झाली, ठीक आहे, काही जण रुसले, फुगले, नाराज झाले, काही जणांचे चेहरे खुलले, हसले, पण हे जरी असलं तरी त्या चेहऱ्याला तिकीट मिळेलच याची खात्री ना ती व्यक्ती देऊ शकत ना सर्वसामान्य जनता किंवा माझ्या प्रभागातल्या माझ्या या व्यक्तीचा आत्ता प्रभाग त्याच्यासाठी सोयीचा झाला, पण तिकीट मिळणार का? कारण की तिथे चुरस आहे, तिथे पुन्हा मनी, मसल, पॉवर, ताकद या सगळ्या गोष्टी आल्या. त्यामुळे असेही काही असणार आहेत ज्यांच्याकडे आता प्रभाग सोयीचा झालाय पण तिकिटाचं काय, तर असं काही जाणवू शकतो यंदा ह्याच्या निवडणुकीमध्ये?
हो हो असे काही प्रभाग आहेत शहरामध्ये, विशेषतः शहराचा पूर्व आणि पश्चिम हे ज्या दिशेचे जे काही प्रभाग आहेत त्या ठिकाणी अशी नक्कीच परिस्थिती आहे की म्हणजे सोयीचं झालं आहे परंतु तिकीट मिळेल की नाही ही धाकधूक आणि ही वाढलेली आहे आणि ती भाजपमध्ये विशेष वाढलेली आहे. असं
अच्छा, कारण की तिथे रस्सीखेच गर्दी खूप आहे, मास खूप आहे, आणि त्यातून मग आता ते निवडून काढणं आणि त्या लोकांपर्यंत पोहोचणं
रस्ते गर्दी खूप आहे. ती म्हणजे त्या नेतृत्वाची म्हणजे ते यांचे जे आहे कसोटी जे आहे, ज्यांचे जे अध्यक्ष आहेत आता शत्रुघ्न काटे, म्हणजे त्यांच्यावरती म्हणजे तसं त्यांचं नाव काटे आणि त्यांच्यावर आता काटेरी मुकुट असणार आहे की आता ही कशी संधी आणि हे जुगाड कसं बसवायचं हा एक असला.
कसोटीच आहे मग. हम्म. हम्म.
परंतु पोषक वातावरण जरी आज मितीस पाहिलं गेलं म्हणजे आता पुढचा दीड महिना जो काही रणसंग्राम चालणार आहे आणि जर राष्ट्रवादी अशीच शांत राहिली तर भाजपला हे सहज जिंकणं निवडणूक फार सोपी वाटते.
बरोबर बरोबर, सोपं वाटतं. धन्यवाद सर. आणि आपण अगदी आरक्षणाचं विश्लेषण असो, पक्षनिहाय असो, कशा कुठे जागा कुठे ओपनसाठी चंगळ झाली तर कुठे महिलांना संधी जास्त मिळालेली आहे, या सगळ्या बाबतीत छान विश्लेषण केलं. आणि निश्चितपणे आता माझ्या सगळ्या प्रेक्षकांना पी सी एम सी न्यूजच्या हे क्लिअर झालं असेल की आरक्षण सोडत जरी आत्ता डिक्लेअर झाली असली, जाहीर झाली असली तरी अजून बरंचसं काम उरलेलं आहे. कारण की केवळ आरक्षण डिक्लेअर होलं याचा अर्थ त्याला उमेदवारी मिळणं असं होत नाही. आता सगळा जो चेंडू आहे तो पक्षाच्या कोर्टात गेलेला आहे. आता पक्ष ठरवणार आहे की नेमकी उमेदवारी कुणाला देणार. पण अर्थात या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायच्या असतील आणि त्याचे सगळे अपडेट्स या निवडणुकीच्या माध्यमातून जाणून घ्यायचे असतील तर पाहावं लागेल ते फक्त P C M C news. अर्थात या पी सी एम सी न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत अगदी सुरुवातीपासून शेवटापर्यंत आणि प्र प्रभागापासून उमेदवारापर्यंत आणि आजपासून निकालापर्यंत सतत अपडेट राहणार आहोत. तुम्ही अपडेट घेत चला. पी सी एम सी न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र तेवढं विसरू नका. पाहत रहा P C M C news.